कोथरूड प्रकरणी संबंधित तरुणीवर जातीवाचक शेरेबाजी करणाऱ्या आणि त्यांना मारहाण करणाऱ्या कोथरूडसह छत्रपती संभाजीनगर पोलिसांवर अनुसूचित जाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, या सर्वांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. या मागणीसाठी शिरपूर शहर व तालुक्यातील समस्त बौद्ध आंबेडकरी अनुयायींनी शिरपूर तहसील कार्यालय येथे प्रशासनाला निवेदन सादर केले. प्रारंभी आंबेडकरी चळवळीतील सुनील बैसानी यांनी उपस्थितांसमोर निवेदन देण्यामागील भूमिका मांडली. तदनंतर प्राध्यापक कॉम्रेड शैलेंद्र सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, माजी नगरसेवक बाबूदादा खैरनार, संदीप भैया वाघ, माजी नगरसेवक सुरेश अहिरे, बापू इंदासे, अशोक ढिवरे, दिनेश सावडे, रमेश वानखेडे, मुलचंद शिरसाट, गौतम मोरे, गौतम थोरात, लोटन थोरात, हिम्मतराव सैंदाने, प्रताप देवरे, अरुण पवार, राजवर्धन पवार, भटू पवार, अर्जुन वाघ, मनोहर वाघ, गौतम मोरे, नाना करणकाड, सुबोध गवडे, आकाश बाविस्कर, सागर थोरात, अजय खैरनार, लंकेश बोरसे, सिद्धार्थ सिरसाट, आनंद झालटे, सिद्धार्थ गवडे, सागर खैरनार, गोविंदा थोरात, देवरे साहेब, संदीप अहिरे आदी उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर येथील पोलिसांच्या वतीनं आणि कोथरूड पोलिसांच्या वतीनं ज्या पद्धतीनं कुठलाही कायद्याचा आधार नसताना त्यांच्या खोलीत शिरण्यात आलं, त्यांना नाहक मानसिक त्रास देण्यात आला, कुठल्याही प्रकारचं एव्हिडन्स नसताना त्यांना मारहाण करण्यात आली व जातीय आकसातून शिवीगाळ करण्यात आली, या सबंध बाबीचा विरोध करण्यासाठी शिरपूर शहर व तालुक्यातून समस्त आंबेडकरी समाज म्हणून त्या भगिनींच्या पाठीशी उभे राहण्यासाठी, त्यांच्या मागे ताकदीनं आपला पाठिंबा जाहीर करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. गेल्या पाच हजार वर्षापासून जाती आकसातून न्याय नाकारणारी एक प्रतिगामी यंत्रणा या देशामध्ये काम करत आहे आणि ती सातत्याने ज्यावेळेस आमच्यावर अन्याय होतो आणि त्या अन्यायाची दखल घेतली गेली पाहिजे म्हणून आम्ही शासन दरबारी जातो, त्या ठिकाणी देखील एफ आय आर नोंदवून घेण्यासाठी देखील तयार नाहीत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पोलिसांशी बोलणं झाल्यानंतर सुजात आंबेडकर असतील, रोहित पवार असतील, यांनी देखील त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केल्यानंतर देखील साधी एफ आय आर देखील त्या ठिकाणी नोंदण्यात आलेली नाही. या सर्व याच्यामध्ये त्या महिलांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली, त्या पर्टिक्युलर जातीच्या आहेत म्हणून त्या पद्धतीच्या लिंग भावनात्मक शब्दांचा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आला. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे.
पण या निमित्ताने ज्या बाबी अधोरेखित होत आहेत त्यात या ज्या काही सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या स्त्रिया आहेत यांची जात लक्षात घेऊन त्यांना जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचा विनयभंग होईल अशा भाषेचा वापर पोलिसी प्रशासनाकडनं करण्यात आलेला आहे आणि पोलिसी प्रशासन हे कोणाच्या तरी वरदहस्त असल्याशिवाय करणार नाही. त्यामुळे त्या शक्तींचा देखील आपण इथे निषेध केला पाहिजे. शासनातून ज्या त्यांना जे कोणी पाठीशी घालत असतील त्या प्रवृत्तींचाही आपण निषेध करतो आहोत. आणि या घटनेमागे एक बाब जी आणखी लक्षात घेतली पाहिजे की एकंदरीतच ॲट्रॉसिटीचा कायदा हा निष्प्रभ करण्यासाठी या हालचाली सुरू आहेत का हे लक्षात घेऊन यावरती आपल्या ज्या भावना तीव्र आहेत त्या व्यक्त करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्यामुळे यापुढच्या काळातही या घटनेसंदर्भातली कार्यवाही न झाल्यास हे आंदोलन आपण यापुढे आपल्याला तीव्र करावं लागणार आहे. कारण दलित असतील, आदिवासी असतील यांच्यासाठी ॲट्रॉसिटीचा कायदा हे एक मोठं संरक्षक कवच आहे आणि त्या कवचच काढून घेण्याचं आता जर या देशातल्या जातीवादी शक्तींनी ठरवलेलं असेल तर त्याचा जोरदार प्रतिकार करण्यात येईल आणि यासाठीच आपण आज हे निवेदन देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.